सिन्नर शहरातील सर्व सुजाण नागरिकांना कळकळीची विनंती करतो की काल रात्री जो प्रचंड असा पाऊस पडल्याने जी हानी सर्वसामान्य रहिवाशांची आणि छोट्या किरकोळ दुकानदारांची झालेली आहे, त्यासाठी आपल्या सर्वांच्या मदतीची अपेक्षा सर्वांनाच आहे. इथून मागं आपण कुठेही पूर सदृश परिस्थिती झाली, पूर आला तर आपण आजपर्यंत सिन्नरहून बऱ्याच ठिकाणी कोकणात असेल, कोल्हापूरला असेल, केरळला असेल, सर्वांना आपण मदत पोहोचवलेली आहे. परंतु आज आपल्याच गावातील सर्वसामान्य नागरिकांना त्याची आवश्यकता आहे, तरी सर्वांनी सढळ हाताने मदत करावी ही विनंती मी आपल्याला करतो. तसेच गणेश मंडळ आज गणपतीच्या उत्सवात गणेश मंडळ सगळे आपल्या आपल्या परीने गणपती बाप्पाची पूजा करत आहेत. मी त्यांनाही विनंतीपूर्वक आवाहन करतो, नम्रतापूर्वक आवाहन करतो की आपण पुढील खर्च कमीत कमी करून आपला धार्मिक खर्च सोडून बाकीचा खर्च जो होईल त्याच्याऐवजी या आपल्या गावातील गरजवंतांना सर्वांनी मदत करावी. मदत वस्तू स्वरूपात, रोख स्वरूपात स्वीकारण्याचं ठिकाण नर्मदा लॉन्स इथे ठेवलेलं आहे. ज्याला कोणाला काय द्यायचं असेल, धान्य असेल, रोख रक्कम असेल, ती आपण तिथं मदत स्वरूपात करावी ही पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो. आपण सिन्नर शहरवासीय आपल्याच बंधूंसाठी नक्कीच मदत कराल. सिन्नर शहरातील गाळेधारक असतील, सरस्वती नदी शेजारील जे सर्व गाळे नगरपालिकेचे आहेत ते संपूर्णपणे गाळाने भरून गेलेले आहेत. तरी मी सामाजिक कार्यकर्ते जे गाळेवाले आहेत त्यांचे नातेवाईक यांना विनंती करतो की आपणही आपल्या गावातील ह्या बंधूंचं मदत स्वरूपात येऊन त्यांना मदत करून गाळे साफ करण्यासाठी सर्वांनी मिळून मदत करावी. शहरही स्वच्छ होईल आणि गाळे स्वच्छ होतील, त्यांचे लवकरच त्यांचा व्यवसाय चालू होऊ शकेल ही भावना मी व्यक्त करतो.